बीडच्या आकाच्या मागे सुरेश धस इतके हात धुवून का? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील आकाच्या मागे सध्या सुरेश धस हात धुवून लागल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण ह्याचबरोबर पीक विमा घोटाळ्यामध्ये विधिमंडळामध्ये आवाज उठवताना आपल्याला सुरेश धस पाहण्यास मिळाले असून संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील मास्टरमाइंडचा आका कोण आहे यावर सातत्याने बोलताना आपल्याला सुरेश धस पाहण्यास मिळाले आहे. याचबरोबर सुरेश धस यांनी टी व्ही नाईन मराठीशी बोलताना देखील बीडचा आका कोण आहे याचा उल्लेख देखील केलेला आहे. पंकजा मुंडे यांनी दसरा मेळाव्यामध्ये आकाचं नाव घेतल्याचं देखील सुरेश धस यांनी बोललेलं आहे. नेमकं बीड जिल्ह्याचा आका कोण आहे तर पंकजा मुंडे यांनी दसरा मेळाव्यानिमित्त धनंजय मुंडे यांचं नाव घेतल्यामुळे बीडचा आका हा धनंजय मुंडे असल्याचे आता समोर येत असल्यामुळे ह्या बीडचा आका हा खरंच धनंजय मुंडे आहे का, ह्यांच्या पाठीशी सुरेश धस हे हात धुवून लागल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण विधिमंडळामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर सर्वाधिक आवाज उठवण्याचं काम हे सुरेश धस यांनी केलं आहे. तर पीक विम्याचा घोटाळा हा सर्वाधिक जास्त परळीमध्ये झाला असून ह्याचा मास्टरमाइंड देखील हा आका असल्यामुळे सातत्याने सुरेश धस हे आकाच्या मागे लागल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ज्या सुरेश धसचं आपलं राजकीय करिअर करताना मुंडे घराण्यापासून सुरुवात केली, त्याच मुंडे घराण्यावर आज सुरेश धस आक्रमक होताना आपल्याला पाहण्यास मिळत असून सुरेश धस यांच्या पाठीमागे अदृश्य शक्ती ही कुणाची आहे याविषयी देखील चर्चा होत असून सुरेश धस यांच्या पाठीशी अदृश्य शक्ती ही राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांचे असल्यामुळे सुरेश धस हे एवढी भूमिका घेत असल्याचे बोललं जात आहे. त्यामुळे बीडचा आका हा धनंजय मुंडे असल्यामुळे सुरेश धसाकडून वारंवार सांगितले जात असल्यामुळे बीडचा आका हा खरंच धनंजय मुंडे आहे का याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.